सातारा तालुक्यातील नागेवाडी येथील गट क्रमांक 308 मध्ये दगड उत्खननासाठी 5 फ्लॅटधारकांना नियमबाह्य परवाने दिले असून त्यामधून सुमारे 1,82,000 ब्रासचे बेकायदेशीर उत्खनन करून 10 कोटीचा शासन महसूल बुडवल्याचा आरोप दिलीप कुऱ्हाडे यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी त्यांनी या बेकायदेशीर उत्खननात काही शासकीय अधिकारी देखील सामील असून यांची महसूल मंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याची माहिती देखील पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
दिलीप बळवंत, माझं नाव दिलीप बळवंत कुऱ्हाडे. नागेवाडी 308मध्ये जे 308/1 प्लॉटधारक यांनी केलेले उत्खननाचे आकडेवारी आहे ती मी आज जाहीर करतोय. एटीएसद्वारे काढलेली कोल्हापूरचे हे भूसंचालक कोल्हापूर, उपसंचालक कोल्हापूर, उपसंचालक यांच्या प्रादेशिक कार्यालय भूविज्ञान आणि खनिकर्म संचालन उद्योग नागाळा पार्क यांनी काढलेली, यांना मागितलेल्या माहितीचे अधिकारी माहिती मिळालेल्याची मी ही यादी आज काढलेली आहे. ती मी किती तारखेला 2/4/25ला कलेक्टर यांना दिलेले आहे. त्याच्यावर आज जागेवर काही कुठल्याही प्लॉटधारकांवर कारवाई नाही झाल्यामुळे मी आजची ही पत्रकार परिषद घेतो. शासकीय अधिकाऱ्यांनी संगनमताने केलेलं हे सगळं कृत्य आहे, त्याचा पर्दाफाश व्हावा. 1,82,000 एवढं उत्खनन केलं आहे आणि ह्या 1,82,000चे 10 कोटी रुपये नुसते रॉयल्टी स्वरूपात निघतात आणि 10 कोटी जर त्यांनी 30 दिवसाच्या आत नाही भरले तर त्याचे 54 कोटी रुपये 5 पटांनी दंड, 5 पट दंड होतो. म्हणजे 5 पट दंड केला तर 54 कोटी रुपये होतात. तर ह्या सगळ्याची जर लवकरात लवकर यांच्यावर नाही कारवाई झाली तर मी महसूल मंत्र्यांच्या इथे उपोषणाला बसायचं पत्र देणार मी त्यांना.
बोलो. नमस्कार, मी संजय पवार. आता राहिला प्रश्न पारंपरिक विषयीचा. 16/3/2022ला मी एक अर्ज केला 500 ब्रास करता. तो अर्ज त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी फेटाळला की तुम्हाला पर्यावरण NGTचा विषय असल्यामुळं पर्यावरणाचे अनुमती असल्याशिवाय तुम्हाला देता येत नाही. मग तेच पत्र घेऊन आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. 9/9/2022ला सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आली की पारंपरिक व्यवसाय करत असणाऱ्या वडार समाजाला पर्यावरण हे लागत नाही. त्याच्यानंतरनं आम्ही अर्ज केले. परत अर्ज केल्यानंतरनं अधिकारी काय म्हणले की आम्हाला तुम्हाला देता येत नाही, जे परमिट पिटिशनधारक आहेत त्यांना देता येईल. तर हे दिलीप बळवंत कुऱ्हाडे पिटिशन असल्यामुळं त्यांना देण्यात गेलं. दिल्यामुळं आम्हाला प्लॉट शिल्लक नसल्यामुळं आम्हाला काही मागता आलं नाही. बरं, इतर लोकांना जे 5-6 जण परमिटधारक होते यांना कुठल्या बेसवर दिलं? त्यांना काही परवानगीची अनुमती होती का? त्याच्यानंतर एकाचं परमिट संपल्यानंतर आम्ही तिथं मागणी केली 200 ब्रासला. 200 ब्रासला मागणी केल्यानंतर त्यातसुद्धा आम्हाला त्यांनी डावललं गेलं. डावललं गेल्यामुळे आम्ही परत कोर्टात गेलो. कोर्टात गेल्यानंतर एका आमच्या इथल्या समाजातल्या लोकांनी पत्रकार परिषद देऊन त्यांनी सांगितलं की त्यांना फुकट पाहिजेत, त्यांना शासनाला पैसे भरायचे नाहीत, आम्हाला शासनाला पैसे भरून घ्यायचं आहे. आता तो जागीरदार आहे म्हणून तो शासनाला पैसे भरून ते घेईल. म्हणजे शासनानं आम्हाला जे त्याच्या GR काढलेला आहे 2014 सालीचा, शासनाने जे प्रावधान ठेवलेलं आहे आमच्यासाठी, त्याचा मोबदला आम्ही काय घेऊ नये? आमची जी मागणी आहे ते 2014च्या GRला धरून लागून मागणी केलेली आहे आम्ही. त्यामुळं आम्हाला न्याय हक्कासाठी आम्हाला मिळावं म्हणून आम्ही न्याय हक्कासाठी इथं प्रशासन देत नाही म्हणून आम्ही कोर्टात गेलो. कोर्टात न्याय मागायचा आम्हाला प्रत्येकाला अधिकार आहे, त्या हिशोबाने आम्ही कोर्टात गेलो. आता कोर्टातनं आल्यानंतर ना आम्हाला देतीलच, त्याची आम्ही अपेक्षा करतोच. एवढंच ना.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.